नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता, GMC भरती पुन्हा एकदा सुटली आहे महाराष्ट्रात. सोलापूरमध्ये आहे GMC भरती ही. बघू शकता, श्री छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय सोलापूर यामध्ये जागा सुटल्या आहे मित्रांनो. ग्रुप डीच्या सर्व बघू शकता, चतुर्थ श्रेणी कर्मचारी ग्रुप डीच्या पोस्ट आहे सर्व. तर या ग्रुप डीसाठी पोस्टसाठी एकूण किती जागा आहे, पात्रता काय काय आहे, तारीख किती आहे शेवटची फॉर्म भरण्याची, आपण सगळी माहिती बघणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. चला तर मित्रांनो, सुरू करूया. बघू शकता, ऑनलाईन तारीख बघू शकता आपण 22/10/2025, म्हणजे आजपासून आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतो मित्रांनो. आणि 12/11/2025 म्हणजे किमान आपल्याला 20 दिवस दिला आहे फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो, हे बघू शकता. आणि ह्यांनी खाली दिलं आहे बघू शकता, परीक्षा शुल्क 12 तारखेच्या आतच आपल्याला भरायचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता, परीक्षा प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड आल्याच्या 7 दिवस अगोदर, म्हणजे एक्झामच्या 7 दिवस अगोदर आपल्याला ॲडमिट कार्ड डाउनलोड करता येईल अशी माहिती दिली आहे इथं. बघू शकता त्यांची वेबसाईट आहे, या वेबसाईटवर. आणि मित्रांनो, ही GMC सोलापूरचं पेपर आपण ना TCS घेणार आहे, TCS कंपनीमार्फत राबवण्यात येत आहे. बघू शकता इथं TCS कंपनीकडून GMC सोलापूर परीक्षा घेणार आहे मित्रांनो. त्यानंतर वयोमर्यादा किती आहे बघू शकता. आपण ओपनमध्ये असाल तर आपल्याला 38 वर्षापर्यंत आपल्याला फॉर्म भरता येतो. 38 वर्षाच्या आत आपलं वय असेल तर आपण फॉर्म भरू शकतो ओपनमध्ये. त्यानंतर आपली कास्ट असेल तर आपल्याला जास्त बघू शकता इथं 43 आहे SC STसाठी. इथं बघू शकता पंचाळ आहे सर्व दिव्यांगासाठी, अर्पणसाठी. हे बघू शकता इथं वयोमर्यादा दिली आहे मित्रांनो, त्यानुसार आपण फॉर्म भरू शकतो मित्रांनो. वयोमर्यादा भरपूर आहे मित्रांनो. त्या जागा बघा कशा आहे मित्रांनो, एकूण किती जागा आहे बघू शकता आपण. कक्षसेवकच्या सगळ्यात जास्त जागा आहे, ग्रुप डीची पोस्ट आहे मित्रांनो ही. बघू शकता वेतन दिलं आहे त्यांनी 15,000 ते 47,600, म्हणजे आपल्याला इन हँड पेमेंट पडणार आहे किमान 26-27 हजार मंथली. त्यानंतर बघू शकता कक्षसेवकला जागा 123 जागासाठी भरती आहे कक्षसेवकची. त्यानंतर बाकीच्या पोस्ट बघू शकता आपण, शिपाई, माळी, ही क्षयरोग किरण, ही आपण सर्व पोस्ट भरू शकतो मित्रांनो. यासाठी कमी कमी जागा आहे, आपल्याला कुठली पोस्ट भरायची आहे सर्व डीचीच पोस्ट आहे सर्व मित्रांनो, बघू शकता. आणि ह्याला बघू शकता शैक्षणिक पात्रता काय काय आहे बघू शकता. कक्षसेवकला फक्त 10वी लागणार आहे मित्रांनो, बघू शकता इथं SSC केलेले असावे फक्त. बाकीच्या सगळ्या पोस्टला SSC लागणार आहे मित्रांनो, बघू शकता सर्व पोस्टसाठी SSC लागणार आहे. SSC आपलं झालं असेल, 10वी झालं असेल तर आपण हा फॉर्म भरू शकतो मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आपल्या कास्टला किती टक्के आरक्षण आहे हे दिलं आहे मित्रांनो. हे बघू शकता खुल्यासाठी 38% आरक्षण आहे, आपल्या कास्टनुसार किती टक्के आरक्षण आहे ती ह्या ठिकाणी आपण बघू शकतो मित्रांनो. त्यानंतर बघूया आपण कास्ट वाईज जागा दिल्या आहे सगळ्यांना, कास्ट वाईज जागा बघू शकता आपण मित्रांनो. बघू शकता इथं कक्षसेवक आहे, कक्षसेवकला 123 जागा आहे मित्रांनो एकूण.
एकूण 123 जागा आपल्या कास्टनुसार आपण जागा बघू शकतो. बघू शकता ओपनसाठी किती जागा आहे. ओपनसाठी बघू शकता त्यातली 43 जागा आहे मित्रांनो. 123 जागेमधल्या आपल्या कास्टनुसार आपण हा जागा बघू शकतो मित्रांनो. त्यानंतर आपण बघूया बाकीच्या पोस्टचं पण बघू शकता असं दिलं आहे, जागा कास्टनुसार दिलं आहे. माळीच्या बघू शकता इथं बघू शकता सगळ्यांच्या जागा दिल्या आहे. प्रयोगशाळा सेवक वेगवेगळ्या आपल्या कास्टनुसार आरक्षणानुसार आपण इथून जागा बघू शकता आपण आणि फॉर्म भरू शकतो मित्रांनो. आणि हे जी परीक्षा शुल्क बघू शकता आपण राखीव असाल ओपनसाठी असाल तर आपल्याला 1000 रुपये असणार आहे आणि आपण कास्टमध्ये असाल तर आपल्याला 900 रुपये फी असणार आहे मित्रांनो. हे जी सर्वांची TCS IBPSची सेम फी असते मित्रांनो. त्यानंतर आपण बघूया यासाठी पोर्शन काय आहे. आपल्याला पोर्शन विचारला आहे मित्रांनो. बघू शकता मराठी दिलं आहे इथं आणि त्याचा पोर्शन आहे. इथं बघू शकता आपण उतार्यावर प्रश्न असणार आहे मित्रांनो. त्यानंतर म्हणीवर प्रश्न असणार आहे, लेखक कवीचे टोपण नाव यावर सर्व प्रश्न असणार आहे मित्रांनो. मराठीचे एकूण बघू शकता 25 क्वेश्चन असणार आहे मित्रांनो, 50 गुणासाठी एक क्वेश्चन 2 मार्काला असणार आहे. त्यानंतर इंग्रजी बघू शकता, ग्रामर हे सगळं विचारणार आहे आपल्याला. बघू शकता 25 प्रश्न असणार आहे 50 गुणासाठी. त्यानंतर बघू शकता सामान्य ज्ञान, सामान्यांमध्ये पण आपण बघू शकता काय काय विचारणार आहे. यामध्ये दिलं आहे महाराष्ट्र भूगोल, चालू घडामोडी, महाराष्ट्र इतिहास सगळं भारताचा. आणि ह्यामध्ये बघू शकता 25 क्वेश्चन असणार आहे, 50 गुणासाठी असणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपण बघूया बौद्धिक चाचणी. यामध्ये बघू शकता आपण यामध्ये सगळं दिलं आहे, रांगेतील आधारावर प्रश्न हे सर्व दिलं आहे. यानुसार आपले पेपर होणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता हे बौद्धिक चाचणी म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता याचं पण 25 क्वेश्चन असणार आहे 50 गुणासाठी. एकूण आपल्याला 100 गुणाची परीक्षा असणार आहे, 200 गुणासाठी असणार आहे मित्रांनो. जर आपण फॉर्म भरत असाल तर आपण लवकरात लवकर फॉर्म भरू शकता मित्रांनो. ग्रुप डीची पोस्ट आहे, चांगली पोस्ट आहे मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.